नमस्कार. कोरोना काळ हा आपण सगळ्यांनी बघितला आहे आणि त्या अनुषंगाने भारत सरकारने एल आय सी ऑफ इंडियाच्या माध्यमातून या आर्थिक परिस्थिती डबघाईस आलेल्या सर्व लोकांसाठी दिनांक एक जानेवारी ते दोन मार्च यामध्ये हा जो काही कृती आराखडा अ, अभियान चालू केलेला आहे, या अभियानाची माहिती देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. तो तुमच्यापर्यंत आलेला नसेलच, कारण आर्थिक परिस्थितीमध्ये ज्या ज्या पॉलिसीज बंद पडलेल्या आहेत, अशा सर्व पॉलिसी दिनांक दोन मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत चालू होणार आहेत. त्यामुळं ज्यांच्या पॉलिसीज बंद पडल्या होत्या, ज्यांना असं वाटत होतं की आपले पैसे आता डुबले आहेत, असं होणार नाही. भारत सरकार भरभक्कम तुमच्या पाठीशी उभं आहे आणि याची माहिती आपण सर्वांना द्यावी. याच्या सोबतच ज्या नागरिकांनी अजूनही आपली पॉलिसी खरेदी केलेली नाही, कुठल्याही प्रकारचा आपला जीवन विमा नाही, त्यांना या कालावधीमध्ये नवीन पॉलिसी घेण्यासाठी सुवर्ण संधी आहे. ती का आहे? तर एक, अठरा टक्के जीएसटी लागणारा जो काही प्रीमियमवर अठरा टक्के जीएसटी लागणार होता तो माफ झालेला आहे. शेवटच्या सहा वर्षाचे प्रीमियम संपूर्णपणे माफ करण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला ती पॉलिसी घरपोच देण्यात येणार आहे. मॅच्युरिटीवर कुठल्याही प्रकारचा टॅक्स लागणार नाहीये. आणि एल आय सीच का करावी या संदर्भाने जर आपण विचार केला तर तुमच्या फोनपेला पैसे आहेत, तुमच्या खिशात पैसे आहेत, तुमच्या सेव्हिंग खात्यात पैसे असतात. एकदम फास्ट ते तुम्ही विड्रॉल करता, त्यामुळं आर्थिक बचत होत नाही. तुम्ही अनेक दिवसापासून काम करत आहात, परंतु आर्थिक बचत जेव्हा सगळं खर्च वजा जाऊन बघितलं तेव्हा आपल्याकडे पैसे राहत नाही. आणि आपण पॉलिसी का करावी? तर आपण जे दैनंदिन कामकाज आपण रोज करतो, इन केस वाढत्या अपघाती घटना या ठिकाणी घडत आहे, जर काही झालं, माझं इन्कम थांबलं तर माझ्या मुलांचं भविष्य काय, माझ्या ज्या पत्नीला आपण कधीच घराबाहेर पाठवत नाही त्या पत्नीचं काय, त्या आईवडिलांचं काय, हे सगळं असावं आणि इन्शुरन्स बद्दल जागरूक व्हावं. बळजबरी पॉलिसी काढू नका. तुम्ही भावनिक होऊन कुणीतरी म्हणताय म्हणून अजिबात इन्शुरन्स घेण्याची गरज नाही, कारण तो काही भावनिक विषय नाही की याने म्हटलं म्हणून, साहेबांनी म्हटलं म्हणून काढावं, त्या क्लार्कने मला बळजबरी सहाय्य कर म्हणून काढलं, मी बँकेत लोन घ्यायला गेलो आणि म्हणून लोनवाल्याने सांगितलं त्याच्याशिवाय तुझं लोन मंजूर होणार नाही म्हणून एल आय सी काढावी, हा असा विषय नाही. एल आय सी पॉलिसी ही समजून घ्या, त्याचा उद्देश काय आहे? लहान मुलांसाठी पाहिजे आहे का? आर्थिक बचतसाठी तुम्हाला हवी आहे का? तुम्हाला वयोवृद्ध काळामध्ये पेन्शन हवी आहे का? या सगळ्या गोष्टींचा सारासर विचार करा. तुमचा इन्कम किती आहे त्याचा विचार करा आणि त्याच्यानंतर ती एल आय सी ठरवा की मला घ्यायची किंवा नाही घ्यायची आहे, माझ्याकडे प्रीमियम भरण, कारण ती एक सक्तीची बचत असते. याच कालावधीमध्ये जेवढा प्रीमियम तुम्ही भरणार आहात तेवढाच प्रीमियम बोनस म्हणून तुमच्या खात्याला दरवर्षी जमा होणार आहे. आणि त्याची सुवर्ण संधी आहे की आता जरी पॉलिसी काढली तरी मागील संपूर्ण वर्षाचा बोनस तुम्हाला या कालावधीमध्ये तुमच्या त्या पॉलिसी नंबरला दिसणार आहे. त्यामुळे ही एक अत्यंत सुवर्ण संधी चालून आलेली आहे. म्हणून मला एवढंच सांगायचं आहे की ज्या नागरिकांच्या पॉलिसी बंद पडलेल्या आहेत कोविड काळापासून, त्यांनी आपली पॉलिसी सुरू करण्यासाठी घ्यावं. त्यावर तीस टक्के डिस्काउंट आहे. तसेच ज्यांना नवीन घ्यायची आहे, कारण इन्शुरन्स हा कमी वयात घ्यावा. इन्शुरन्स एखादी घटना, एखादी अपघाती घटना घडून गेल्यावर विमा भेटत नाही. घटना कधी घडेल हे सांगता येत नाही, पण घटना घडल्यावर विमा मिळत नसतो. त्यामुळं तुम्ही जेव्हा एखाद्या म्हणजे बारीक आवाजात का होईना एखाद्या व्यक्तीच्या विरोधात जेव्हा घटना घडते तेव्हा बारीक लिहिलेलं असतं की याची काही एल आय सी पॉलिसी वगैरे आहे का. पण तुम्हाला एकच सांगतो, नंतर एल आय सी पॉलिसी निघत नसते. त्यामुळं जर कमी वय असेल, कमीत कमी का होईना, सर्वप्रथम कुटुंब प्रमुखाची करा, पत्नीची करा, त्याच्यानंतर मुलांची करा. आणि या दोन्ही गोष्टी जर गरज असेल तर, वाटत असेल तर करावं, इन्फोर्स म्हणून नाही. हे अभियान एक जानेवारी दोन हजार सव्वीस ते दोन मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत चालू आहे. तुम्हाला जर नवीन पॉलिसी काढावायची असेल तर या स्क्रीनवर अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव साठ पंच्याहत्तर वीस दहा या व्हॉट्सअप क्रमांकाला तुम्ही फक्त हाय करा, तुमची डेट ऑफ बर्थ पाठवा, तुमचा उद्देश पाठवा पॉलिसी काढण्याचा. जर त्याची माहिती तुम्हाला व्हॉट्सअपच्या माध्यमातून सुद्धा देण्यात येणार आहे. म्हणून आपण कुठलेही असू द्या, तुम्ही महाराष्ट्रामधून कुठूनही असू द्या, असं काही अडचण नाही. तुम्ही फक्त कॉल कर, त्या व्हॉट्सअप नंबरला नाव, पत्ता, डेट ऑफ बर्थ माहिती पाठवा, तुमचा उद्देश टाका, तुम्हाला निश्चित त्या संदर्भामध्ये विनामूल्य मार्गदर्शन करण्यात येईल. आणि आपण आपलं आर्थिक भविष्य सुरक्षित करा, आर्थिक साक्षर व्हा आणि एक पॉलिसी आपण आपल्या जीवन आयुष्यामध्ये उतरावा. एवढं जी आज त्या ज्या संस्थेला एकोणीसशे छप्पन पासून जी संस्था कार्यरत आहे या संस्थेच्या करोडो पॉलिसीज आहेत. तुम्ही सुद्धा त्या सरकारी यंत्रणेचे सदस्य व्हा. एवढे मी इन्शुरन्स ॲडवायझर PRABHAKAR WAGHMARE, Maharashtra शासन जिल्हा युवक पुरस्कार प्राप्त तथा M S W M A मानसशास्त्र, वरिष्ठ insurance advisor, L I C of India, Buldhana. Thank you.